नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौरपंप योजनेमध्ये वेंडर लिस्टमध्ये 4 कंपन्या ऍड होणार आहेत. आपण पाठीमागील 1-2 दिवसापासून सांगत आहेत की कंपनी ऍड होणार आहे, कंपनी ऍड होणार नाहीत, पण आज संध्याकाळी जे आहे ते खूप जास्त शक्यता आहे की या 4 कंपन्या ऍड होणार आहेत. या कोणत्या कंपन्या आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आपल्याला या 4 कंपन्यांपैकी जर कंपनी निवडायची असेल आणि 100% आपली निवड व्हावी अशी वाटत असेल तर या ठिकाणी आपली मेंबरशिप ग्रुप आहे, मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. आपल्या मेंबरशिप ग्रुपद्वारे आपले 100% वेंडर सिलेक्शन होत असते. आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये जे मेंबर आहेत त्यांनी त्यांना ज्या हव्या आहेत त्या कंपनी निवड केलेल्या आहेत. या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आहे, कॉल कोणीही करू नका, कॉल कोणाचाही घेतला जाणार नाही, फक्त मेसेज करा जॉईन करण्यासाठी आणि जे चार्जेस असेल चार्जेस पे केल्यानंतर मेंबरशिप ग्रुपवर जॉईन केलं जातं. याचा फायदा असा होणार आहे तुम्हाला की कंपनी येण्याआधी काही वेळ तुम्हाला त्याची माहिती दिली जाते, जेणेकरून कंपनीचा कोटा जरी कमी असला तरी तुम्ही ती कंपनी निवडू शकता. आता या आज कोणत्या कोणत्या कंपन्या ऍड होण्याची जास्त आणि दाट शक्यता आहे. आज संध्याकाळी शक्यता आहे की 100% या कंपन्या ऍड होणारच आहेत. यामध्ये आपण पाहू शकतो की शक्ती कंपनी जी आहे त्यांच्याही कंपनीमार्फत किंवा प्रतिनिधीमार्फत बऱ्याच वेळा सांगण्यात आले की कंपनी आमची वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहे. तर आज जास्त शक्यता आहे की शक्ती कंपनी वेंडर लिस्टमध्ये ऍड होईल. त्याचबरोबर इकोजेन असेल, इकोजेन ही कंपनी ही वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार आहे. Crompton असेल, त्याचप्रमाणे GK असेल, या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड होण्याची जास्त शक्यता आहे. तर अजून एक कंपनी आहे CRS, ही कंपनी पण वेंडर लिस्टमध्ये ऍड होऊ शकते, कारण यांच्याकडून पण आपल्याला माहिती भेटली की ही कंपनी ऍड होणार आहे. तर ज्यांना ज्यांना या कंपन्या सिलेक्ट करायच्या असतील त्यांनी आज सिलेक्ट करू शकतात. जर तुम्हाला 100% सिलेक्शन हवे असेल तर मेंबरशिप ग्रुप जॉईन करा, अदरवाईज आपल्याला कोणालाही जबरदस्ती करायची नाही मेंबरशिप घेण्यासाठी. जर आपल्याला कंपनी आल्याबद्दल बरोबर माहिती हवी असेल तरच जॉईन करा, अदरवाईज आपण व्हिडिओच्या माध्यमात पण माहिती देत असतो. फक्त कोटा यावेळेस कोटा खूप कमी असणार आहे अशी आपण माहिती भेटलेली आहे. त्यामुळे कंपनी निवड आपल्याला माहिती भेटूस तर त्या ठिकाणी कंपनी वेंडर लिस्टमध्ये गायब होऊ नये असं जर वाटत असेल तर वेंडर मेंबरशिप घेऊ शकता, अदरवाईज तुम्ही नाही घेतली तर कोणालाही आपली जबरदस्ती नाही आहे. माहिती आवडल्यास तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ.